कोरोनाच्या काळामुळे विद्यार्थ्यांचे 2 वर्ष ऑनलाईन पद्धतीने शिक्षणात गेले. मात्र यंदाच्या वर्षी दहावीच्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर आजपासून दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. पुण्यातील भावे हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि थोडे दडपणही असल्याचे पाहायला मिळाले.
आणि मुलांना उत्साह वाटावा, त्याचबरोबर 2 वर्षाच्या गॅपनंतर विद्यार्थी लिहित आहेत, त्यामुळे
आत गेल्यानंतर आपलं जे प्रार्थना चौक आहे त्या प्रार्थना चौकामध्ये आपल्या बॅग आपल्या जवळ जायचं आहे, बाकी सगळं खाली प्रार्थना.